नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. विट्यात शिवप्रतिष्ठानच्या श्री दुर्गा माता दौडीस प्रारंभ. भल्या पहाटे शस्त्रासह धारकरी निघाले दौडीला. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. त्याचवेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या महत्वाच्या असणाऱ्या दौड या कार्यक्रमाची सुरुवात विटा शहरातून आज पहाटेच करण्यात आली. यावेळी बहुसंख्य संख्येने धारकरी उपस्थित होते. यावेळी काही धारकऱ्यांनी शस्त्रासह या दौडीमध्ये सहभाग घेतला होता. आजपासून दहा दिवस रोज सकाळी ही दौड विट्यातील सर्व भागामध्ये जाणार आहे. आज सकाळी निघालेल्या दौडीमध्ये विविध ठिकाणी या दौडीचे त्या त्या भागातील सुवासिनींनी परमपवित्र भगवाध्वज आणि ध्वजधारी धारकऱ्याचे ओवाळून स्वागत करण्यात आले. त्याच पद्धतीने यामध्ये सहभागी धारकऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. हे सर्व धारकरी देव, देश आणि धर्मासाठी म्हणून या दौडीमध्ये सहभागी होत असतात. राजमाता जिजाऊ यांनी ज्याप्रमाणे हिंदू समाजावरचे आक्रमण थांबवण्यासाठी आई जगदंबेकडे आशीर्वाद मागितला, त्याचप्रमाणे आज हिंदू धर्म संस्कृती ही संकटामध्ये आहे, ती रोखण्यासाठीच आम्हाला शक्ती, बुद्धी, ताकद दे या मागणीसाठी हे सर्व धारकरी दुर्गा मातेकडे आशीर्वाद मागत असतात. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रोज सकाळी सहा वाजता या दौडीस सुरुवात होते. याची सांगता बारा ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्या दिवशी होणार आहे. तोपर्यंत ही दौड रोज शहरातील विविध भागात जाणार आहे. विट्यातील चौंडेश्वरी मंदिरामध्ये या धारकऱ्यांकडून देवीची आरती केली जाते. त्यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित असतो. शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या संकल्पनेतून या दौडीस संपूर्ण महाराष्ट्रातून सुरुवात झालेली आहे. अवघ्या पाच सहा वर्षापासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वजण या शिवप्रतिष्ठानच्या दौडीमध्ये सहभागी झालेले असतात. त्यामुळे या दौडीत एक वेगळीच ऊर्जा मिळत असल्याची भावना सहभागी धारकऱ्यांनी व्यक्त केली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.